हा जो निकाल आहे तो EVM मशीनचा फॉल्ट आहे.
पण आता EVM hack होऊ शकतो.
काय प्रॉब्लेम काय तुम्हाला बॅलेट पेपरवर निवडणुका घ्यायला?
नमस्कार, माझं नाव मिलिंद पाठक. DD news मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या आपण जाणता, नुकत्याच विधानसभा निवडणुका पार पडल्या आणि निकाल आपल्या हाती आले. त्या निकालांबद्दल पर्वती विधानसभा मतदारसंघात आपण जाणून घेणार आहोत की विविध लोकांच्या प्रतिक्रिया काय आहेत.
नाही, हा अनपेक्षित निकाल आहे.
अनपेक्षित निकाल वाटतो?
अनपेक्षित निकाल आहे, कारण जी कामं झालेली आहेत तिथं आपल्या इथं त्याच्या विरुद्ध निकाल आहे हा.
कशामुळं? बाकी आणखी काही कारणं वाटतात तुम्हाला निवडून येण्याची?
आणखी काय कारण आहे, एक तर EVM मशीनचा पण डाऊट आहे.
EVMचा पण डाऊट आहे.
डाऊट वाटतोय आम्हाला तरी, आम्ही काय त्यात हे कळत पण वाटतंय असं EVMमध्ये. नाही, तेव्हा काँग्रेसने काढलेलं बरोबर आहे, पण आता EVM hack होऊ शकतो.
हां.
आपण इथून चंद्रावर गेलेलं मोटर हॅक करू शकतो, तर EVM अगदी साधी गोष्ट आहे EVM hack करणे.
हा जो निकाल आहे तो EVM मशीनचा फॉल्ट आहे. हा चुकीचा निकाल आहे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे, कारण आम्ही स्वतः ज्यावेळेस मतदानाला गेलो तर बटन दाबलं तर काहीच येत नव्हतं, चित्र येत नव्हतं, काय नव्हतं. परत दाबून बघितलं तर काहीच येत नव्हतं. तिथं उभं राहिलं काय म्हणले बाकीचे लोक, जावा काका तुम्ही कशाला थांबताय, झालं तुमचं. म्हणजे अशा प्रकारानं हे लोक आलेले आहेत निवडून. पण कोणी काय असलं कसं आहे, बॅलन्स पेपरवर झालं तर ते करेक्ट मतदान असेल, अशी ही चुकीचं मतदान आहे.
हे फार चुकीचं आहे. ज्या वेळेला लोकसभेच्या इलेक्शन झाल्या तेव्हा मशीन चुकीचं नव्हतं का, असं माझं स्पष्ट मत आहे. आणि जे झालं आहे ते व्यवस्थित आणि योग्य रीतीने झालेलं आहे. विरोधकांना काय आहे माहिती का, की त्यांना पराभव स्वीकारता येत नाही.
नाही नाही, मला एक सांगा, सगळे तुमचंच म्हणणं खरं आहे का? त्यावेळेस कसं झालं ना आता कसं नाही झालं, याला काय अर्थ आहे?
हां,
मग जर तुम्ही एवढं सगळं खरं म्हणताय तर बॅलेट पेपरवर निवडणुका घ्यायला तुम्हाला काय हरकत आहे?
पण यांचं म्हणणं आहे की EVMवर तुम्ही लोकसभेत निवडून आलात ना.
बरं, एवढा वर्ष तुम्ही EVM वर घेतलं ना, मग आता ह्यावेळेस ह्याच्या पुढं बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या.
हां.
काय प्रॉब्लेम काय तुम्हाला बॅलेट पेपरवर निवडणुका घ्यायला?
मतदान जे झालेले ते वन साईडच झालेली ती, तर विदर्भ नाही तर म्हणजे राहिलेलेच नाही. 50 तर हे कुठं आणि यांचे पोल कुठे 200च्या वर गेलेले.